आज आपण बनवतोय बाप्पांच्या नैवेद्यासाठी तीन पदार्थ. पहिल्यांदा आपण पंचामृत बनवू, कारण बाप्पांच्या अभिषेकसाठी आणि नैवेद्यासाठी पंचामृत आवश्यक असतं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दूध, दही, तूप, मध आणि साखर. पंचामृत बनवण्यासाठी मी एका काचेच्या भांड्यामध्ये एक वाटी दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही आणि दोन चमचे खडीसाखर घातली आहे. आता खडीसाखर आणि दही दुधामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता इथे मी खडीसाखर घेतली आहे, त्याऐवजी तुम्ही साधी साखर घेतली तरी चालेल. आपण नेहमी नैवेद्यासाठी खडीसाखर घेतो म्हणून मी इथे खडीसाखर घेतली आहे. फक्त एवढंच होतं की खडीसाखर विरघळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो आणि साधी साखर पटकन विरघळते. आता साखर पूर्णपणे विरघळली की त्यामध्ये दोन चमचे मध घालायचा आणि मध ही दुधामध्ये चांगला मिसळून घ्यायचा. मध दुधामध्ये मिसळल्यानंतर दुधाचा रंग थोडासा बदलतो. आता त्यामध्ये एक चमचा वितळलेलं तूप घालायचं. तूप शक्यतो वितळूनच घालायचं, कारण जर घट्ट तूप घातला तर ते दुधामध्ये पटकन मिसळत नाही आणि ते दुधावर तसंच तरंगतं. आता तूप ही दुधामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं, कारण तुळशीचं पान ठेवल्याशिवाय पंचामृत पूर्ण होत नाही. आता आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी पंचखाद्य बनवू. पंचखाद्य म्हणजे ख पासून सुरू होणाऱ्या पदार्थापासून बनवलेला प्रसाद. पंचखाद्य बनवण्यासाठी मी इथे एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि खोबऱ्याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी खारीक पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर खारीक पावडर नसेल तर खारीक खलबत्त्यामध्ये फोडून त्याचे बी वेगळी काढून घ्या आणि खारकेचे तुकडे थोडे गरम करून मिक्सरमधून त्याची पावडर करून घ्या. त्याबरोबरच खारीक पावडरच्या अर्धी म्हणजे पाव वाटी खडीसाखर घेतली आहे. आता चौथा पदार्थ आहे किसमिस. खडीसाखरेच्या अर्धी किसमिस घ्यायची आहे. मी इथे वीस ते पंचवीस किसमिस घेतले आहेत आणि सगळ्यात शेवटी एक चमचा खसखस घ्यायची आहे. पंचखाद्य बनवण्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि पॅन गरम झाला की त्यामध्ये सुकं खोबरं घालायचं. आता हे खोबरं आपल्याला दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलं की ते काढून घ्यायचं आणि त्याच पॅनमध्ये खारीक पावडर फक्त आपल्याला गरम करून घ्यायची, भाजायची नाही. फक्त अर्धा ते एक मिनिटासाठी मंद गॅसवर परतून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळा खारकेच्या पावडरमध्ये थोडासा ओलावा असतो आणि त्यामुळे आपलं पंचखाद्य लवकर खराब होऊ शकतं. त्यामुळे ती थोडीशी गरम करून घेणं गरजेचं आहे. आता खारीक पावडरनंतर त्याच पॅनमध्ये खसखस भाजून घ्यायचे.
खसखस फक्त अर्ध्या मिनिटामध्येच भाजली जाते, कारण एकतर पॅन गरम आहे आणि आपण खसखस खूप कमी प्रमाणात घेतली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला किसमिस भाजून घ्यायचे. इथे मी किसमिस भाजताना तूप वगैरे काही घातलेले नाही आहे. फक्त मंद गॅसवर दोन मिनिटांसाठी थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे किसमिस भाजून घ्यायचे आहे. आता भाजून घेतलेले सगळे पदार्थ एकत्र करून घ्यायचे आणि त्यामध्ये खडीसाखर घालायची. आता सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचे. आता तसं पाहिलं तर आपलं पंचखाद्य तयार झालं आहे. पण मी हे पंचखाद्य थोडं मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच पंचखाद्य देवाला नैवेद्य दाखवू शकता, पण मी थोडंसं मिक्सरमधून फिरवून याची जाडसर पावडर करून घेणार आहे. पण याची खूप बारीक पावडर करायची नाही, हे थोडं जाडसरच ठेवायचं. हे पंचखाद्य जर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर फ्रीजशिवाय पंधरा दिवस छान टिकतं. आता आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी पंचखाद्याचे मोदक बनवू. पंचखाद्याचे मोदक बनवण्यासाठी बिया काढलेला एक कप खजूर घेतला आहे. त्यानंतर अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर पाव कप किसमिस घेतला आहे. त्यानंतर एक चमचा खडीसाखर आणि एक चमचा खसखस घेतली आहे. आपण खजूर जास्त प्रमाणात घेतला आहे, त्यामुळं खडीसाखर घेण्याची तशी फारशी गरज नाही. पण आपण इथे पंचखाद्य बनवतो आहे आणि पंचखाद्यामध्ये खडीसाखर आलीच, त्यामुळे मी इथे फक्त एक चमचा खडीसाखर घेतली आहे. आता पंचखाद्याचे मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला किसलेलं खोबरं थोडं भाजून घ्यायचं आहे. हे जास्त लालसर होईपर्यंत भाजायचं नाही, फक्त दोन मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं चांगलं भाजलं की ते काढून घ्यायचं आणि त्याच पॅनमध्ये खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजून झाली की ती काढून घ्यायची आणि पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये किसमिस घालायचे आणि किसमिस चांगले फुलेपर्यंत मंद गॅसवर भाजून घ्यायचे. आता किसमिस चांगले फुलले की ते काढून घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये वीस ते बावीस बदाम घालायचे आणि तेही मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे. आता इथे बदाम घेणं पूर्णपणे आपल्या मनावर आहे. तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरी काही हरकत नाही. आता बदाम चांगले भाजून झाले की ते काढून घ्यायचे आणि पॅनमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की आपण जे खजूर घेतले आहेत, ज्यामधले आपण बिया काढून घेतले आहेत, ते खजूर घालायचे आणि ते खजूर चांगले मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. हे खजूर चमच्याने सतत हलवत राहायचे, म्हणजे ते लवकर मऊ होतात आणि त्याला सगळ्या बाजूने छान तूपही लागतं. आता हे पहा, दोन ते तीन मिनिटांमध्ये खजूर चांगले मऊ झालेत आणि त्याचा एकत्र गोळाही होतोय. आता ते काढून घेऊ आणि थंड करायला ठेवून देऊ. आता खजूर थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करू.
मिक्सरच्या भांड्यामध्ये खडीसाखर, भाजून घेतलेले बदाम आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालायचं. आता भाजून घेतलेलं सगळं सुकं खोबरं मी मिक्सरला लावणार नाही. त्यामधलं मी अर्धं सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं आहे आणि अर्धं ते मी तसंच ठेवलं आहे. खसखससुद्धा मी पूर्ण एक चमचा मिक्सरमध्ये घातली नाही, अर्धा चमचा मिक्सरमध्ये घातली आहे आणि अर्धा चमचा मी तशीच बाजूला ठेवून दिली. आता याची आपल्याला जाडसर पावडर करून घ्यायची. आता आपल्याला किसमिस आणि खजूर एकत्र मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. पण मी सगळे किसमिस मिक्सरमधून बारीक करून घेणार नाही, त्यामध्ये थोडे किसमिस मी बाजूला काढून ठेवले आहेत. आणि आता बाकीचे किसमिस आणि खजूर एकत्र करून मिक्सरमधून एक ते दीड मिनिटांसाठी फक्त फिरवून घेणार आहे. याची अशी खूप पेस्ट करायची गरज नाही, फक्त ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता एका खोलगट भांड्यामध्ये एक खजूर आणि किसमिसची पेस्ट काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण जे सुकं खोबरं, बदाम, खसखस, खडीसाखर यांची पावडर बनवून घेतली आहे ती पावडर घालायची. तर त्यामध्ये आपण जे सुकं खोबरं, खसखस बाजूला काढून ठेवली होती तीही मिसळायची. आता हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे. मी ते सुकं खोबरं, खसखस आणि किसमिस हे सगळं मिक्सरला लावलं नाही, ते थोडं थोडं बाजूला काढून ठेवलं आणि नंतर ह्यामध्ये मिसळलं, की कारण ते किसमिस अखंड तोंडामध्ये आले की छान वाटतात. आणि आपण खोबरं लांब किसून घेतलं होतं, त्यामुळे खोबरं आणि खसखस मोदकाच्या वर आले तर ते खूप छान दिसतात. आता हे आपलं मोदकाचं मिश्रण तयार झालं आहे. आता मोदक बनवून घेऊ. मोदक बनवण्यासाठी मी इथे मोदकाचा साचा घेतला आहे. यामध्ये एका वेळी छोट्या आकाराचे चार मोदक तयार होतात. आता या साच्यामध्ये आपण मोदकाचं मिश्रण घालायचं आहे. हे मिश्रण घालताना चांगलं दाबून भरायचं, म्हणजे मोदकांना चांगला आकार येतो. आपण इथे पंचखाद्याचे मोदक बनवताना ख पासून सुरू होणारे सगळे पदार्थ घेतले आहेत, म्हणजे खजूर, खोबरं, किसमिस, खडीसाखर आणि खसखस. पण पंचखाद्य बनवलं होतं त्यामध्ये आपण हे साहित्य घेतलं होतं, फक्त खजूरच्या ऐवजी खारीक घेतली होती. आणि मी इथे जे साहित्य घेतलं आहे ते एका प्रमाणात घेतलं आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करू शकता. फक्त खजूरचं प्रमाण सगळ्यात जास्त ठेवा आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये अजून काही वेगळा सुकामेवा घालू शकता. मी जे मोदक बनवण्यासाठी साहित्य घेतलं होतं त्यामध्ये हे छोट्या आकाराचे चोवीस मोदक तयार झाले आहेत आणि हे मोदक बनवण्यासाठी मला अर्धा तास लागला आहे. तर येत्या गणेश उत्सवामध्ये तुम्ही हा प्रसाद नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.